महानगरपालिका मराठी शाळा नंबर एकोणतीस, घोंगडे वस्ती, भवानी पेठेतील आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि एक पालक विद्यार्थ्यांसाठी सक्षम सामाजिक संस्था यांच्या वतीनं सामाजिक उपक्रम राबवण्यात आला आहे. या उपक्रमाअंतर्गत गरजू विद्यार्थ्यांना शालेय शैक्षणिक साहित्याचे मोफत वाटप करण्यात आलंय.
सध्या सगळीकडे शाळा सुरू झाल्या आहेत, पण आर्थिक दुर्बल घटकातील काही विद्यार्थी हे आर्थिक परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहतात. अशा विद्यार्थ्यांसाठी सोलापूर महानगरपालिकेच्या शाळा नंबर एकोणतीस येथे विद्यार्थ्यांना वह्या, पेन, पेन्सिल, दप्तर, सायकल आणि इतर शैक्षणिक साहित्य देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रंगनाथ बंकापुरे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना त्यांनी सांगितले की शिक्षण हाच खऱ्या अर्थाने परिवर्तनाचा मूलभूत पाया आहे. प्रत्येक मुलाला शिक्षणाची समान संधी मिळायला हवी. अशा उपक्रमांमुळे अनेक गरीब व गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाचे दार खुले होते. या प्रसंगी सक्षम संस्थेचे संस्थापक प्रशांत हिवारे यांनी सांगितले की सध्या अनेक कुटुंबे आर्थिक अडचणीतून जात आहेत. अशा वेळेस मुलांच्या शिक्षणाचा खर्च उचलणे त्यांना अशक्य होते. या छोट्याशा मदतीमुळे त्या विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढेल, शिक्षणात रस निर्माण होईल आणि ते उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करतील. या कार्यक्रमात एकूण चाळीस विद्यार्थ्यांना साहित्य देण्यात आले. त्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले हास्य आणि डोळ्यात चमकलेली आशा हा या उपक्रमाचा खरा यशस्वी ठरला आहे, असे प्रतिपादन सक्षम संस्थेचे कार्याध्यक्ष सचिन हुंडेकरी यांनी केले. कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन करण्यासाठी बुद्धा गायकवाड, विठ्ठल शिंदे, महेश भाईकट्टी, सतीश आलेगाव, आदित्य लालसरे, रोहित धनश्री, मनोहर पोद्दार, रावसाहेब सावंत यांनी मोलाचे सहकार्य केले. यावेळी शहरातील मान्यवर, पालक, शिक्षक व स्वयंसेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच मुख्याध्यापक नवनाथ माळी, सहशिक्षक अरुण डोके, अविनाश हिंगणे, बालवाडी शिक्षिका कांचन गोपाळकर, सेविका कल्पना शिंदे यांचेही मोलाचे सहकार्य लाभले. सक्षम संस्थेच्या वतीने असे उपक्रम भविष्यातही सातत्याने राबवण्याचा निर्धार व्यक्त करण्यात आला आहे, जेणेकरून शिक्षणाच्या प्रकाशाने प्रत्येक गरजू विद्यार्थ्याचे आयुष्य उजळून निघेल, असे प्रतिपादन प्राध्यापक विक्रमसिंग बायस यांनी व्यक्त केले.